संपूनच गेला. त्याच्यात हे नवीन नवीन कायदे, लोकांना हॅरेसमेंट, 50,000ची मोटरसायकल लायसन काढायला पहिले 200-400 रुपये लागायचे, आता 9,000 रुपये लागतात. पहिले 15-17 हजाराचा इन्शुरन्स होता, तो आता 45,000 झाला. सारखे वाढत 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 हे खर्च वाढत गेले. काही लोक जुने मोटर मालक या गाडी धंद्यातून निघून गेले. आता आमचे हरिभाऊ आहे, त्यांच्याकडे पहिले 5 गाड्या होत्या, आता एकच गाडी. राजाभाऊकडे 5 गाड्या होत्या, माझ्या स्वतःकडे 10-12 गाड्या होत्या, आता मी 2 गाड्यांवर आलो. आता हा धंदा काही याचा धंद्याचं काही खरं राहिलेलं नाही आहे. चांगले चांगले मोठे मोठे मोटर मालक निघून गेले बिचारे गाडी धंद्यातून. हे असे असे कायदे येत गेले आणि सगळा मोटर धंदा संपून गेला. आणि ही निर्यात बंदी कधी आता पहिले एक्सपोर्ट बंद करत राहिलं तर 15 दिवसा पहिले निवेदन द्यायची सरकार आपल्याला का 1 तारखेपासून एक्सपोर्ट बंद आहे. हे तर रात्री गाड्या लोडिंग करून घेतात आणि रात्री 9:30ला बातमी येते का एक्सपोर्ट बंद. त्याचा खर्च, ते गाडीवाले परेशान झालेले. गाडी धंदा काय करायचा का नाही करायचा हा प्रश्न आता गाडीवाल्याला पडला आहे. त्यांनी काहीतरी दुसरा धंदा करायचा आणि प्रत्येक माणसाने कुठं जायचं नाही. हा कायदा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत कोणी स्टिअरिंगला हात लावू नका. माझी ही नम्र विनंती, कळकळीची सगळ्यांना विनंती. बस एवढं बोलून मी माझं संपवतो.
अमित शहा साहेबांच्या कायद्याचा निषेध.